गुड मॉर्निंग गाईज, मी निघालो आता वॉकसाठी. वॉक करून आल्यानंतर तुम्हाला भेटतो मी. आणि आज फास्टिंगच डे असणार आणि संध्याकाळी काय खाणार नाही आहे, तर आज संध्याकाळी डायरेक्ट भेटूया. आता <clears throat> walk करून तो मग तुम्हाला मी दाखवतो मी काय काय किती स्टेप्स चालले ते. तर चला, गुड. तर गाईज, मी आलेलो होतो घरी जस्ट आणि आता नाश्ता वगैरे करतो आणि मग निघतो ऑफिसला जायला. आज तर काही नाही, सोनल नाही तर मीच आहे. तर मी आरामात येईन 9:15, 9:30, 9:30पर्यंत मी निघतो. त्यामुळे तर आता आवरून घेतो माझं आणि मग भेटतो तुम्हाला. चला गाईज, <clears throat> घरी आलेलो आहे. इथे मम्मीने आज डब्यासाठी जवळा आणि कोबी जवळा केलेला आहे मम्मीने. हे कोबी जवळा केलेला आहे. तर आज दुपारच्या टिफिनला माझ्या कोबी आणि जवळा असेल. मम्मी करणार आहे कोबी जवळा, मला आवडतो, तर मम्मी तोच करणार आहे. माझं सोनल नाही, सोनल जास्त खात नाही मच्छी वगैरे, त्यामुळे मी आणि मम्मी असतो तर मी ते खातो मच्छी वगैरे. तर चला, मी तयार होतो, मग भेटतो. तर गाईज, संध्याकाळी आम्ही ऑफिस सुटल्यानंतर मी इकडे आलो होतो आम्ही बाहेर जेवायला. तर हा मुर्ग मसाला आणि तंदुरी रोटी आहे. तर आम्ही इथे मी गेलो होतो मित्रांबरोबर पार्टीला, तर मम्मीसाठी पण तंदुरी घेऊन आलो. ते बघा, मम्मी चावने तंदुरी खाते. कशी आहे तंदुरी?
चांगले.
आवडली?
हम्म.
मी पण गेलो होतो मित्रांबरोबर पार्टीसाठी. म्हणजे आम्ही अशीच पार्टी करतो हमेशा, महिन्यातून या 2 महिन्यातून एकदा जातो मित्रांनी. तर आम्ही पण केली, आमचं झालं होतं. पण मम्मीला मी बोललो होतो की मी पण आणतो तुझ्या ठिकाणी तंदुरी वगैरे. तर मम्मीसाठी तंदुरी आणली बघा, बघू शकता. मम्मी खाते आवडीने. तर चला, तर गाईज, हाय का झोपायला आलेलो आहे वरती. आज पण सोनल नाही आहे, कारण की सोनल गेली तिच्या मम्मीकडे, त्यामुळे तर आज पण सोनल नाही आहे आणि मी एकटाच आहे. उद्या येईल संध्याकाळी ती. परवाला आम्ही बाहेर जाणार आहोत, तर तुम्हाला माहिती पडेल कुठे जाणार आहोत ते. तेही ब्लॉग पूर्ण येईल तुम्हाला. आजचा ब्लॉग जास्त मोठा नसणार आहे, मी एकटाच आहे आणि तुमच्याबरोबर मी काय शेअर करू. सोनल असते तर सोनलबरोबर थोडी मस्ती करतो, त्यामुळे मला पण थोडा वेळ जातो आणि <clears throat> थोडा एंटरटेनमेंट होतो तुम्हाला पण. आणि आज तर मी तुम्हाला ब्लॉगमध्ये तुम्ही इथपर्यंत बघितलं असेल, तर मी आज ऑफिसच्या सगळ्या कलिग्सबरोबर गेलो होतो जेवायला बाहेर. <clears throat> तिथे आम्ही मुर्ग मसलम खाल्लं, परत बटर रोटी खाल्ल्या, तंदुरी नान खाल्ले, परत कॉम्बिनेशन राईस खाल्ला, खूप काही खाल्लं. त्यामुळे मी घरी येऊन काय खाल्लं नाही. आणि मम्मीला खास करून मम्मीसाठी मी हे घेऊन आलो होतो, तंदुरी घेऊन आलो होतो, तर ती मम्मीने खाल्ली. मम्मीला खूप आवडते तंदुरी, मम्मीने ती खाल्ली. तर दुसरा अजून काय, तर आम्ही हर महिन्यात एकदा जातो असं खायला काहीतरी, म्हणजे असे खास आम्ही मित्र 4-5 जण आहोत, ते आम्ही ऑफिसमधून एक पार्टी करायला जातो. तर आज आम्ही तसं गेलो आणि ते तुम्हाला थोडंसंच दाखवलं, जास्त नाही मी केलं, कारण की सगळ्यांना खूप भूक लागली होती आणि जेव्हा येतं तर सगळे तुटून पडतात त्याच्यावर, त्यामुळे. बट खूप मजा आली पार्टीमध्ये आणि मम्मीला पण खूप तंदुरी आवडली, मस्त तंदुरी होती, मम्मीने खूप एन्जॉय केली तंदुरी. आणि बघूया आता उद्या संध्याकाळी सोनल येईल, मग ती आल्यानंतर थोडा मला पण हे होईल. तर आजचा दिवस तर संपला आहे, रात्रीचे 11 वाजलेत. माझं जेवण वगैरे तर मी 8:30-9 वाजता आलो होतो, तेव्हाच मी खाऊन घेतलं होतं त्यामुळे. तर चला आजचा व्लॉग मी इथेच एंड करतो. आपण उद्या भेटूया सकाळी 10:30 वाजता. आणि तुम्ही व्लॉग बघताय माझे आणि लाईक पण करताय, कमेंट्स पण करताय, तर मला आवडतंय खूप. तुम्ही असेच सपोर्ट देत राहा, आपण असेच ब्लॉग रोज टाकू. रोजच मी तर प्रयत्न करतो रोजच टाकायचा, बट मी टाकणार रोज. मी प्रणच घेतला आहे की रोज ब्लॉग बनवायचे, रोज टाकायचे, तर टाकणार तर आहे नक्की. तर बघूया पुढे काय होतं. तुमचा सपोर्ट असेल तर मग मी काही करू शकतो. आणि तुमचा सपोर्टच मला खूप महत्त्वाचा आहे, कारण की मी <coughs> पहिले पण आम्ही खूप व्हिडिओज टाकले होते, पण आम्हाला इतका रिस्पॉन्स येत नव्हता. बट आता तर रिस्पॉन्स खूप व्यवस्थित येतो आहे तुमच्या सपोर्टमुळे. त्यामुळे तर उद्याचा ब्लॉग मी उद्या दाखवीनच तुम्हाला, सोनल येईलच उद्या. तर मला पण थोडंसं मग बरं वाटतं की ती आली की असते मागे मागे करत, त्यामुळे. नाहीतर दिवसभर कोण नसतं मागे मागे करणार, ती ओरडत असते दिवसभर. आवडतं थोडं, तर बरं वाटतं, बाकी काय नाही. तर असा आजचा दिवस संपलेला आहे. आता उद्या भेटू तुम्हाला. आणि आम्ही 2-3 व्हिडिओ अजून प्लॅन केले आहेत, ते पण तुम्हाला मी टाकेन. सोनलशी मी बोलेन त्यावर, आणि मग ते पण अजून व्हिडिओ आहेत, तर ते तुम्हाला नंतर सांगेन तुम्हाला कुठले व्हिडिओज येतील ते. तर चला आजचा ब्लॉग मी ते एंड करतो. इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशीच सपोर्ट करत राहा. तर चला, गुड नाईट.